नमस्कार, मी गिरीश गमरे, वंचित बहुजन आघाडी खेड तालुका प्रमुख. माझ्याबरोबर माझे खेड तालुका महासचिव, याचबरोबर चिपळूण तालुका प्रमुख, चिपळूण तालुक्याचे महासचिव, गुहागर तालुका प्रमुख आणि गुहागर तालुका महासचिव आणि आजच्या घडीला या ठिकाणी उपस्थित आमचे दोनशे चौसष्ट गुहागर मतदारसंघाचे आमचे मित्र उमेदवार साहेब गांधी साहेब, या ठिकाणी आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने स्थानिक पातळीवरचे जे आमचे उमेदवार आहेत, आमचे मित्र गांधी साहेब, हे कोणत्या पक्षाचे आहेत याचा आम्ही विचार न करता स्थानिक लेवलवरती चांगल्या प्रकारे तरुणांना या ठिकाणी रोजगार निर्माण करून देण्याची हमी व जीवाशी ध्यास घेणारे असे आमचे तरुण तडफदार उमेदवार आहेत. आणि या खऱ्या अर्थाने इथल्या तरुणांना रोजगार कशा पद्धतीने उपलब्ध करून देणार आणि तरुणांच्या हाताला काम निर्माण करून देणार अशा उद्देशाने आम्ही गांधी साहेबांच्या पाठीशी आहोत. आणि वर इथल्या भौगोलिकदृष्ट्या आणि इथल्या सर्व उमेदवारांची पडताळणी करता आमचे गांधीसाहेब जे तरुण उमेदवार आहेत ते खरोखरच तळमळीचे उमेदवार आहेत आणि भविष्यामध्ये या दोनशे चौसष्ट गुहागर मतदारसंघामध्ये निवडून आल्यानंतर खरोखरच या इथल्या ज्या आडगाव आहेत किंवा तिथे जो काही विकास झालेला नाही, आजपर्यंतच्या या प्रस्थापितांनी जो विकास थांबवलेला आहे तो खऱ्या अर्थाने विकास करण्याचा जो मानस गांधी साहेबांनी हातात घेतलेला आहे आणि म्हणून आम्ही गांधी साहेबांना या गुहागर मतदारसंघामध्ये स्थानिक असल्यामुळं आम्ही पाठिंबा या ठिकाणी जाहीर करत आहोत.
आता जर बघायला गेलेत तर प्रमोद गांधी साहेब हे आमच्या जवळचं नेतृत्व आहे. विकासात्मक दृष्टिकोनातून बघायला गेले तर आमच्या ह्या गुहागरमध्ये एवढी अडचण निर्माण झाली, एखादा रस्ता असेल, पाणवठे विहिरी असतील, ह्या वंचित समूहाला विकास पाहिजे तसा इथं झालेला नाही. आज बघायला गेलात तर ह्या गुहागर तालुक्यामध्ये बरेच वर्ष आमदारपद लागलेलं असून परंतु पाहिजे तसा विकास झालेला नाही. त्यासाठी आमचे धडाडीचे नेतृत्व आम्हाला दिसतं आहे की आज प्रमोद गांधी साहेब हे खरोखर इमाने इतबारे काम करताना दिसत आहेत. मागे त्यांनी तळवलीमध्ये आमच्या टीमनी, या मनसेच्या टीमनी एक रस्त्याचा प्रश्न उचलला होता, मला वाटतं तो मार्गी लागेल आणि म्हणूनच आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या मार्फत आज स्थानिक लेवलला जे आमचे प्रश्न आहेत ते कोण सोडवणार, तर गांधी साहेब आम्हाला दिसत आहेत की खरोखर ते धावून येतील. आमच्या मुलाबाळांचा नोकऱ्यांचा प्रश्न आहे आणि बरेच काही अडचणी निर्माण झाल्यात, तर ते या निवडणुकीमध्ये भरघोस मताने कसे निवडून येतील हा आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि जो आमचा स्थानिक लेवलचा प्रश्न आहे ते सोडवतील या आशेने आम्ही त्यांच्याकडे आज बघतोय. म्हणून आम्ही आज वंचित बहुजन आघाडीचा पाठिंबा इथे जाहीर करतोय.
या ठिकाणी तरुण तडफदार उमेदवार, मनसेचे उमेदवार प्रमोदजी गांधीसाहेब यांना आम्ही चिपळूण तालुका वंचित बहुजन आघाडीच्या तर्फे आम्ही पूर्ण पाठिंबा देतो आहे. आणि या ठिकाणी गेले क अनेक वर्षे जो काही विकास व्हायचा होता तो विकास न होता भकासच होत आहे आणि त्यामुळे आम्हाला ने नवीन नेतृत्व पाहिजे आणि नवीन नेतृत्वासाठी आम्हाला सर्व लोकांना प्रमोद गांधी साहेबांचं नेतृत्व जर पटतं आहे आणि ते तरुण आहेत, ते आमच्या मुलाबाळांना सर्वांना नोकरी किंवा रस्ते, पाणी, ज्या काही अडचणी आहेत त्या सुविधा आहेत त्या ते करू शकतात. इथले प्रस्थापित जे काही नेते आहेत तेव्हा आम्ही प्रमोद गांधी साहेबांना प्रचंड बहुमताने विजयी करण्याचा आम्ही एक मानस आम्ही दाखवतो वंचित आघाडीतर्फे. धन्यवाद.
सर्वप्रथम मी वंचित बहुजन आघाडीचे आभार व्यक्त करतो. तिन्ही तालुक्यातले तालुका अध्यक्ष, तालुका सचिव इथे आले, त्यांनी आम्हाला बिनशर्त पाठिंबा दिला, त्याबद्दल त्यांचे मी आभार व्यक्त करतो. त्यांनी जे काही प्रश्न मांडले आहेत की त्यांच्या वाडी वस्त्यामध्ये अजून काही तसं पाहिजे तर विकास होत नाही आहे, त्यांच्या वाडी वस्त्यामध्ये लक्ष दिलं गेलं दि-, लक्ष दिलं जात नाही आहेत, अशा प्रकारचे बहुसंख्य त्यांचे प्रश्न आहेत. त-, तसेच विद्यमान आमदार आहेत ते जात, त्यामुळे ही लोकं खूप दुखावली गेली आहेत. आणि तुम्हाला माहितीच आहे की आदरणीय राजसाहेब ठाकरे कुठल्याच जातीपातीचं राजकारण करत नाही आहेत, ते जातपात मानत नाही आहेत. आणि प्रमोद गांधी एक बहुजनांचं नेतृत्व करण्यासाठी इथे त्यांनी निवडलेलं आहे आणि प्रमोद गांधी इथल्या सर्व बहुजनांचं नेतृत्व करतील अशी मला पूर्ण खात्री आहे. आणि मी हा प्रत्येक घटकाशी, प्रत्येक घटकाचे जे प्रश्न आहेत ते सोडवण्याचा मी नक्की प्रयत्न करीन आणि त्यांच्या ज्या अपूर्ण त्यांची कामं आहेत ते कामं पूर्ण करून देण्याचा मी नक्की प्रयत्न करीन.
सर, दिवस फक्त आता पाच सहा राहिलेले आहेत प्रचारासाठी, तर कशा पद्धतीने आता आपली पुढची प्रचार यंत्रणा असेल, कशी नेमकी असेल?
आता आमची प्रचार यंत्रणा तर चालूच आहे जोमाने, त्यामध्ये आता जर वंचित बहुजन आघाडी आमच्याबरोबर जॉईन झाली झालेलीच आहे, त्यामुळे आम्हाला अजून ताकद मिळाली आहे आणि त्यांच्या माध्यमातून त्यांच्या सहकार्याने आम्ही अजूनपर्यंत अजून का जास्त वाडी वस्त्यामध्ये पोचू आणि त्यांच्या, त्यांच्या ह्या पाठिंब्याचा आम्हाला चांगला फायदा होईल. त्यामुळे आम्हाला अजून आत्मविश्वास वाढला या ह्यात काही दुमत नाही.